नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. तर अंगारक संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे मंगळवार, तर आपल्या कुलदेवीची सेवा आणि गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. तर प्रथमतः मी गणपती बाप्पांना अभिषेक करून घेते. तर प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आपण गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा. त्यांना जास्वंदीचं आवडीचं फूल आहे ते फूल अर्पण करायचं, एकवीस दुर्वा व्हायच्या आणि मोदक, संध्याकाळी आरती करायची, नारळ वाढवायचा. तर प्रत्येक चतुर्थीला अशी सेवा केली तर आपल्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. तर मी थोड्याशा अक्षदा ठेवलेल्या आहेत तामणामध्ये, त्याच्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. तर प्रथमतः पाच पळ्या पाण्याने अभिषेक करायचा, त्याच्यानंतर मी पंचा पंचामृताने अभिषेक करते. तर ज्यांना होईल त्यांनी आज ही सेवा करा. अंगारक संकष्टी चतुर्थी आहे, तर को आज कोणत्याही गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन एक नारळ ठेवायचा आहे. नारळ, खडीसाखर, त्याच्यावरती एक जास्वंदीचं फूल आणि एकवीस दुर्वा ठेवायच्या आहेत. गणपती बाप्पाला शेंडी देवाकडे करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकतात आणि जी काही मनोकामना असेल ती गणपती बाप्पाला बोलायची, ती लवकरात लवकर मनोकामना पूर्ण होते. तर तुम्ही ही सेवा करू शकतात. तर गणपती बाप्पाला अभिषेक करताना तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा ओम श्री गणेशाय नमः म्हणत तरी तुम्ही अभिषेक करू शकता. तर मी इथं पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे आणि पाण्याने स्वच्छ अशी मूर्ती धुवून घेते. मूर्ती धुवून एका वस्त्राने पुसून घ्यायची आणि थोडेसे अक्षदा ठेवून त्याच्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती विराजित करायची. तर अतिप्रिय असं गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल आहे, दुर्वा आहे. तर मी आता अष्टगंध लावून घेते गणपती बाप्पांना. त्याच्यानंतर हळदी कुंकू लावते, अगरबत्ती ओवाळते, दिवा ओवाळते आणि जास्वंदीचं फूल ठेवून दुर्वा ठेव अर्पण करते. तर अशा प्रकारे प्रत्येक चतुर्थीला आपण सेवा करू शकतो. ज्या काय मनोकामना असतात त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. गणपती बाप्पा प्रथमतः आपण कुठल्याही पूजेला, कुठल्याही कामात आपण गणपती बाप्पालाच पहिला मान देतो. तर मीही तसंच केलेलं आहे. इथं अक्षता थोड्याशा वाहिलेल्या आहेत. तर गणपती बाप्पांची पूजा करून नंतर मी आई अंबाबाईची पूजा करत आहे. तर आपली कुलदेवी आहे आई अंबाबाई. तर आई अंबाबाईची प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला पूजा झालीच पाहिजे, सेवा केलीच पाहिजे. तर मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला जसं रोज जमत नसेल तर मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला तरी आपण दुर्गा सप्तशती पाठ करू शकतो घरामध्ये. एक पाठ केला तरीही चालतं. तर मी इथं आरती ओवाळून घेते गणपती बाप्पाला आणि त्याच्यानंतर मी करत आहे आता आई अंबाबाईची सेवा. तर आई अंबाबाईला मी अभिषेक करत आहे. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर इथं बघू शकतात मी आता तांबणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवलेत, अक्षदा ठेवलेल्या आहेत, त्याच्यावरती मी आई अंबाबाईची मूर्ती ठेवलेली आहे आणि पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. प्रथमतः आई अंबाबाईला मी प्रथमतः अभिषेक करून घेते पाण्याचा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई राजा उद उद. तर अशा प्रकारे मी आई अंबाबाईची सेवा करून घेते प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला. तर अभिषेक करून घ्यायचा, त्याच्यानंतर मूर्ती चांगली स्वच्छ अशी पुसून घ्यायची.
प्रत्येक गृहिणीने ही सेवा केलीच पाहिजे आपल्या आई अंबाबाईची. अभिषेक तुम्ही हळदीच्या पाण्याने, कुंकाच्या पाण्याने पण करू शकता. पाण्याने करून नंतर तुम्ही अ पंचामृताने पण करू शकता. तर मी आज हळदीच्या पाण्याने आणि कुंकवाच्या पाण्याने अभिषेक करत नाही आहे, फक्त पंचामृतानेच करत आहे. बघू शकता मी अशा प्रकारे अभिषेक करत आहे. आणि मूर्तीला मळवट भरायचा प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला. रोज जरी झालं नाही तरी मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला मळवट भरलाच पाहिजे आई अंबाबाईचा. तर अशा प्रकारे मी मळवट भरून पूजा करत आहे. जास्वंदीचं फूल ठेवलेलं आहे आई अंबाबाईलाही. जे फुलं अवेलेबल असतील ते फुलं तुम्ही देवाला ठेवू शकतात. जे आपल्यापाशी आहे त्याच्यामधूनच आपण सेवा जेवढी होईल तेवढी करायचा प्रयत्न करायचा. तर इथं बघा माझी आजची अशा प्रकारे पूजा झालेली आहे. आज कलश न स्थापना केलेली आहे. म्हणजे मी प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी कलशाची अशा प्रकारे पूजा करते. आपल्या कुलदेवीची पूजा केली जाते अशा प्रकारे. तर जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना अंगारक संकष्टीच्या. तर अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे आजची. गणपती बाप्पांची, आई अंबाबाईची सेवा केलेली आहे. तर सर्वांना अंगारक संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.